नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलो कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता मी अळंबी शोधायला चाललो आहे. स्कूटी घेऊन आलो आहे, मागे ठेवली आहे स्कूटी आणि आता चालत चाललो आहे, कारण की आता जंगलातून फिरायचं आहे अळंबी शोधायला, त्यामुळे स्कूटी मागेच ठेवली आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. बघूया किती अळंबी भेटतायत ती.
आलो एका ठिकाणी, इथे अजून आली नाहीत. गेल्या वर्षी इथे आली होती, यंदा अजून आले नाहीत. चाललोय आता दुसऱ्या ठिकाणी. इथे देखील दिसत नाहीत. या साईडला बघूया, इकडे देखील नाहीत, अजून नाही आलेत. बघू आता पुढे जाऊया. या वाळीला मित्रांनो मळे मासे येतात वरती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, जिथे एका ठिकाणी आम्ही गवताखाली मासे पकडले, तिथे वरती भेटतात मासे. आता मी पुढे चाललोय अळंबी शोधायला. इथे या वारुळावर येतात अळंबी. गेल्या वर्षी आली होती पण ती कुसून गेली होती. मी एक दिवस आलो नाही त्यामुळे एकदम फुलून गेली. इथे आलं एकच एकच दिसतंय, अजून कुठे दिसत नाहीत. उद्या येतील बहुतेक, तेवढं काढतो आणि जातो पुढे. इथे देखील येतात अळंबी, पण हल्ली दोन तीन वर्ष आली नाहीत. सहज आपला बघून जातोय. यंदा देखील आले नाहीत अजून, तरी देखील बघतो. इथे देखील येतात. ही जागा माहीत नव्हती मला, मला एका दुसऱ्याने सांगितले. यंदाच बघतो इथे. गेल्या वर्षी आली होती बोलत होता, पण यंदा अजून आली नाहीत. चाललोय आता दुसऱ्या ठिकाणी. समोर पाहताय हे झुडूप आहे, तिथे येतात अळंबी. गेल्या वर्षी फुलून गेली होती, यंदा बघू भेटतात का. आहेत वाटतं, एक दिसतंय, दोन आहेत भरपूर. इकडे देखील आहेत.
यंदाच्या वर्षीची पहिली अळंबी इथे देखील आहे. इथे आहेत, आहे आहेत सर्वीकडे. काढतो आता एके बाजूने. आणि मित्रांनो, अळंबी काढताना जरा जपूनच काढा, कारण की इथे वारुळामध्ये साप वगैरे असतात, त्यामुळे जरा सावधगिरी बाळगा. आणि मित्रांनो, ज्यांना अळंब्यांची ओळख आहे त्यांनीच अळंबी काढायला जा, कारण की दुसरं काहीतरी खाऊन विषबाधा होण्याची शक्यता असते. ही मित्रांनो अळंबीच आहेत, दरवर्षी येतात इथे. इथे आहे एक, पानांखाली दडून होतं, हे पाहताय. आणि मित्रांनो, अळंबी काढायला जर उशीर झाला तर त्यांना विशिष्ट प्रकारचे भोंगे खातात आणि कालांतराने त्यामध्ये किडे देखील होतात. ती अळंबी खाण्यायोग्य नसतात, त्यामुळे पोटामध्ये बिघाड होण्याची शक्यता असते. पुढे दाखवेनच तुम्हाला. हे देखील भोंग्यांनी खाल्लंय, पण अजून किडे तयार नाहीत त्याच्यात. हे पाहताय, हे भोंगे खातात अशा प्रकारे. अळंबी कळी अवस्थेत असताना जास्त प्रमाणात किडींचा प्रादुर्भाव होत नाही, पण जेव्हा अळंबी फुलतात, म्हणजे एकदम फुल तयार होतं, तेव्हा त्यामध्ये किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. हे पाहताय, किडींनी म्हणजे भोंग्यांनी खाल्लंय. खूप भेटली अळंबी, अजून आहेत त्या साईडला, त्या साईडची काढून झालेत. हे पाहताय, हे भोंग्यांनी खाल्लंय, त्यामुळे असं झालंय.
हे उगळून गेलंय, पूर्ण फुलून गेलंय. हे मित्रांनो अळंबी नाही, हे भूछत्र विश वेगळ्या प्रकारचं भूछत्र आहे. बहुतेक झाले आहेत आता काढून. या अशा प्रकारे उकळून काढायचे असतात, काही काही तुटतात. मित्रांनो हा हा भोंगा असतो, तो अळंब्यांना खातो. हा पाहताय इथे, हा बघा पडला. पुन्हा शोधतो. इथे एक आहे, अजून संपली वाटतात. इथे एक आहे, इथे एक बिळामध्ये आहे.
काढून झाले आहेत आता अळंबी. ही पाहताय, भरपूर भेटली. मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय, कारण की मोबाईलची चार्जिंग देखील संपली आहे, त्यामुळे व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन कोण आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील जरूर दाबा, कारण की माझे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.